नमस्कार. साप्ताहिक विवेकतर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे अकरावं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या सोळा उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास. विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
अ, नमस्कार, माझं नाव गौरव वाणी. अ, आमच्या कंपनीचं नाव गो ग्रीन व्हेंचर्स. सो दोन हजार पाचमध्ये स्थापित झालेली आमची ही कंपनी. आम्ही रिन्युएबल एनर्जीचे एक्सपर्ट्स आहोत. आम्ही मेजरली सोलार रूफटॉप सिस्टम्स मुंबईमध्ये करतो. अ, माझे वडील मिस्टर विजय वाणींनी चालू केलेली ही कंपनी आहे. मी सेकंड जनरेशन बिझनेसमध्ये. आम्ही solar rooftop systems housing societies, industries, commercial complexes, hospitals आणि हॉटेल्सवरती लावून देतो. अ, ही सिस्टम लावल्यावर त्यांचं जे इलेक्ट्रिक बिल येतं ते कम्प्लिटली झिरो आणून देतो आम्ही, शून्यवरती आणून देतो. गेल्या वीस वर्षांमध्ये आम्ही आत्तापर्यंत साडेतीनशेहून जास्त प्रोजेक्ट्स कंप्लीट केलेले आहेत. अ, आत्ता सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटची एक मोठी सबसिडी स्कीम चालू आहे रेसिडेन्शियल हाऊसिंग सोसायटीजसाठी. ज्या हाऊसिंग सोसायटीजवरती आपण सोलार सिस्टम लावत आहोत त्या प्रत्येक हाऊसिंग सोसायटीला अठरा हजार रुपये पर इन्स्टॉल्ड किलोवॉटची सबसिडी मिळणार आहे. आमची कंपनी ही जी सबसिडी अमाऊंट आहे गव्हर्नमेंटची ही कम्प्लिटली प्रीपे करून देते तुम्हाला. अ, कोणत्याही सबसिडीचं रिस्क, लायबिलिटी काही तुम्हाला घ्यायची गरज नाही. सबसिडी अमाऊंट जेव्हा सोसायटीच्या बँक अकाउंटमध्ये येईल तेव्हा ती अमाऊंट तुम्ही आम्हाला ट्रान्सफर करायची. Seventy six days, within two and half month आम्ही प्रोजेक्ट कंप्लीट करून देतो क्लायंटला. त्याच्याहून एकही दिवस एक्स्ट्रा वाढला की मग इमिडिएटली तुम्ही जे एम एस ई बीला पैसे भरत आहात ते सेम पेनल्टी आम्ही तुम्हाला देणार. अ, ही आमची गॅरंटी आहे. अम, आमचं जे सोलारचं स्ट्रक्चर असतं, सो सगळे सोलार सोलार स्ट्रक्चर आमचे T M C, B M C, K D M C empanelled structural इंजिनियर्सच्या structural stability रिपोर्टसोबत येतात. जे ईच अँड एव्हरी स्ट्रक्चर जे आम्ही बनवतो ते स्ट्रक्चरली स्टेबल आहे, विंड लोड ॲनालिसिस त्याचं प्रॉपर आहे, स्ट्रक्चरल लोड ॲनालिसिस त्याचं प्रॉपर आहे, ह्याची कंप्लीट रिपोर्ट सबमिट केली जाते सोसायटीला. जे पण क्वालिटी आपण देत आहोत सोलार सिस्टमची, that is of top notch quality आणि अ, पुढचे तीस वर्ष ते तुम्हाला अँड पुढचे तीस वर्ष society will enjoy complete zero electric bill. त्याचे बेनिफिट सोसायटीच्या सगळ्या मेंबर्सला मिळतील. For better tomorrow, go green now. आम्ही आता कंपनीचं पुढचं विजन बोलू तर व्हर्च्युअल नेट मीटरिंग म्हणून एक सिस्टम चालू होते आहे महाराष्ट्रामध्ये. जे मोठे टॉवर्स आहे मुंबई, पुणे, मोठ्या सिटीजमध्ये, तर मग फ्लॅटचे जे रेसिडेंट्स आहेत त्यांना सोलार सिस्टमचा बेनिफिट मिळत नाही. सो आपण काय करत आहोत, जर का आपल्या सोसायटीमध्ये शंभर लोक राहतात, शंभर फ्लॅट आहेत, प्रत्येकाची रिक्वायरमेंट पाच किलोवॉट, तर पाचशे किलोवॉटची टोटल जी रिक्वायरमेंट आहे त्याची सोलार सिस्टम आम्ही दुसरीकडे लावून देणार अकोला साईडला. जी पण इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल त्या सोलार सिस्टममधनं ती प्रत्येक रेसिडेंटच्या फ्लॅटमध्ये इकडे मायनस होईल. ह्या सिस्टमला व्हर्च्युअल नेट मीटरिंग सिस्टम बोलतात. ह्या सिस्टमनी आम्ही प्रत्येक घराघरामध्ये सोलार आणून प्रत्येक घराचं इलेक्ट्रिक बिल झिरो करण्याची आमची कंपनीची विजन आहे पुढे. आमची कंपनी गो ग्रीन व्हेंचर्स भारतातली पहिली कंपनी आहे ज्यांनी लिम्का बुक ऑफ नॅशनल रेकॉर्ड्सचं सर्टिफिकेशन मिळालं आहे, ज्याला for renewable energy project wind solar hybrid installation. Yash enclave society आहे ही डोंबिवलीमध्ये. सोळा माळ्याच्या ह्या बिल्डिंगवरती आम्ही तीन विंडमिल आणि सोलार रूफटॉप सिस्टमचं हायब्रिड कॉम्बिनेशन करून त्यांना सोल्युशन दिलेलं दोन हजार बारा साली. At that time in the entire country this was the only housing society, multi storey housing society जे त्याचं कॉमन इलेक्ट्रिसिटीचं युजेज रिन्युएबल एनर्जीवरती चालवत होती, ज्याच्यामुळे आम्हाला हे सर्टिफिकेशन मिळालं आहे. भारतातली पहिली सोसायटी ज्याचं कम्प्लीट इलेक्ट्रिक बिल कॉमनचं शून्य केलेलं, हे आम्ही कंप्लीट केलेला प्रोजेक्ट आहे, आमच्या कंपनीने कंप्लीट केलेला प्रोजेक्ट आहे. ह्या प्रोजेक्टला आता एक चौदा वर्ष व्हायला आलेत. सो हे एक मेजर अचीवमेंट होतं आमच्या कंपनीचं त्या त्या टायमाला. आत्तापर्यंत ठाण्यामध्ये आणि मुंबई रिजनमध्ये कम्प्लीट जे हाऊसिंग सोसायटीजवरती सिस्टम लागतात, आमचा one of the largest project portfolio आहे हाऊसिंग सोसायटीजमध्ये. रेसिडेन्शियल हाऊसिंग सोसायटीज मुंबईमध्ये एक शंभरहून जास्त हाऊसिंग सोसायटीजवरती आपलं काम झालेलं आहे.
नमस्कार, माझं नाव विजय वाणी. गो ग्रीन व्हेंचर्स हे माझ्या कंपनीचं नाव. आम्ही सोलार रिन्युएबल एनर्जी जनरेशनचे एक्सपर्ट्स म्हणवतो स्वतःला. तर आमची स्पेशालिटी ही आहे की बेसिकली जिथे हायराईज बिल्डिंगवर पन्नास किलोवॉट आमचे इतर कॉम्पिटिटर्स लावू शकता, तिथेच आम्ही मिनिमम ऐंशी किंवा शंभर किलोवॉट डबलचा फरक आम्ही देतो. आणि नुसतं हे देतो अशातली गोष्ट नाही, आम्ही देतो ते फार मोठ्या आणि स्ट्रॉंग स्ट्रक्चरसहित देतो. हे स्ट्रक्चर सगळे आय बीमचे स्ट्रक्चर असतात, सगळे स्ट्रक्चर्स हॉट डिप गॅल्वनाइज्ड असतात आणि सगळे स्ट्रक्चर मिनिमम तीस वर्ष चालतील अशा हिशोबाने बांधलेले असतात. कारण सोलार पॅनलवर जर तुमची तीस वर्षाची गॅरंटी आहे तर रेग्युलर मार्केट प्रॅक्टिसप्रमाणे जर दोन एम एमच्या पत्र्याचे जर आम्ही स्ट्रक्चर दिले तर ते बिलकुल टिकणार नाही तेवढे वर्ष. म्हणून ह्या आय बीमचं हेवी स्ट्रक्चर आम्ही प्रोव्हाइड करतो.
ह्या स्ट्रक्चर्समुळे तुमची स्टेबिलिटी वाढते, तुमचं स्ट्रक्चरचं लाईफ वाढतं आणि ओव्हरऑल प्रोजेक्टची जी सिस्टम लाईफ आहे ही इंटॅक्ट आणि फार जास्ती चांगली राहते. रिन्युएबल एनर्जी जनरेशनमध्ये नुसतं रूफटॉप असं नाही, आता ओपन ॲक्सेस चालू आहे. ओपन ॲक्सेसमध्ये ज्या कस्टमर्सकडे मोठं कन्झम्पशन आहे पण तेवढं मोठं टेरेस स्पेस नाही आहे, त्यांना आम्ही रिमोट प्लेसेस ऑफ महाराष्ट्र म्हणजे नागपूर, मुर्तुजापूर, अकोला, सातारा, सांगली अशा ठिकाणी मेगावॉटचे प्लांट्स लावतो आणि मग त्या प्लांटची जनरेशन तिकडे इंजेक्ट करून ग्रीडमध्ये त्यांना इकडे मुंबईमध्ये किंवा त्यांच्या जिथे पण फॅक्टरीज आहेत तिकडे ऑफसेट करून देतो. हे ओपन ॲक्सेस पण आम्ही करतो. या व्यतिरिक्त आता गव्हर्नमेंट चालू करणार आहे virtual net metering. Virtual net मीटरिंगचा अर्थ असा की बेसिकली आपल्या फ्लॅटमध्ये आपल्या घराला जे पाच किंवा दहा किलोवॉट किंवा आठ किलोवॉटची रिक्वायरमेंट आहे किंवा तीन किलोवॉटची रिक्वायरमेंट आहे, पण आपल्या घराच्या बिल्डिंगच्या टेरेसवर जागा नाही आहे पॅनल लावायला, तर मग असे ग्रुप क्युम्युलेटिव्ह आम्ही सोलार सिस्टम लावणार परत रिमोट प्लेसेस ऑफ महाराष्ट्र, आणि मग तिकडनं जी पॉवर बार्टर होईल ती प्रत्येक फ्लॅट ओनरच्या नावाने बार्टर करता येते. मग त्या फ्लॅट ओनरची रिक्वायरमेंट तीन किलोवॉट असो की पाच किलोवॉट असो की दहा किलोवॉट असो, इमटेरियल, आणि इव्हेंच्युअली त्या फ्लॅट ओनरचं जे घराच्या आतलं बिल पण इफेक्टिव्हली आम्ही रिड्यूस करून देणार. म्हणजे कॉमन युटिलिटीचं आम्ही झिरो करतोच आणि गव्हर्नमेंट त्याच्यावर सबसिडीसुद्धा देतं, पण आता घराच्या आतमधल्या सिस्टम्स पण आम्ही झिरो करून देणार. फक्त एवढाच फरक असेल की ते तुमच्या टेरेसवर लागणार नाही पॅनल्स, ते दुसरीकडे लागतील. सो ही आमची युनिक स्पेशालिटी आहे. So once again, Vijay Wani, Go Green Ventures, live and let live. Thank you.